नमस्कार मित्रांनो, पाहूया तुला जपणार आहे मालिकेतील मायाची खरी कहाणी. मायाचं खरं नाव आहे रुचा गायकवाड. रुचा गायकवाड ही एक मराठी अभिनेत्री आहे. तिचा जन्म एक सप्टेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी झाला. तिने मुंबईतील सेंट झेवियर हायस्कूलमध्ये शिक्षण घेतलं आणि नंतर तिने सेंट झेवियर कॉलेज मुंबई येथून मीडियामध्ये एक बॅचलर पदवी घेतली. दोन हजार चौदामध्ये तिने सप सप्तपदी ह्या चित्रपटातून तिच्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर भाष्य करणाऱ्या कलर्स मराठीवरील शेतकरीच नवरा हवा या मालिकेत रेवा या भूमिकेसाठी ती सर्वात प्रसिद्ध आहे. तिने महाराष्ट्र टाइम्स मुंबई श्रावण क्वीन स्पर्धा दोन हजार बावीस जिंकली आहे. त्याचसोबत रुचाला गाण्याचीही आवड आहे आणि ती क्लासिक गायनाचे प्रशिक्षण घेते. तिने तिच्या गुरु माधुरी नाईक यांच्याकडून शास्त्रीय संगीत शिकले, ज्यांनी तिला पुढे फ्युजन संगीत शिकण्याचा सल्ला दिला. तिच्या पहिल्या गुरु जयवंती प्रभू तेंडुलकर यांनी तिला पेंट ब्रश कसं धरायचं हे शिकवलं. तिने अकरावी आणि बारावीत ललित कलाचा अभ्यास केला आणि तेव्हापासून ती तिच्या छंदाची आवड बाळगून आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तुला जपणार आहे मालिकेतील माया म्हणजेच अभिनेत्री रुचा गायकवाड आवडते का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.